तर्वाइम <laughs> दा <laughs> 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 आम्हाला मिळालेले स्वतंत्र नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले मानस सरकार आता मोठाले मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल गेम खेळून त्यांच्या डोक्या हॅन्ड झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय आता तर ते राहणार पण काम करणार नाही मग आम्ही भारताला पोरांनी सरकारचं काय वेळ मारल आम्हाला पगार सुरू करा आम्हाला घरचा पाण्याला पैसे लागतो आम्हाला घरचा पैसे लागते सरकारने एक बारक सारी बारीक सारीक लडकर योजना आणावी आणि सरसकट बारकाला मुलांना पगार सुरू